हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचे Raviclasses या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. I hope तुम्ही सर्वोत्तमच असाल. आज आपण दहावीचा नैसर्गिक वनस्पती व प्राणी ह्या धड्याबद्दल थोडी माहिती बघणार आहोत. भारतात सदाहरित वने, पानझडी वने, काटेरी झुडपी वने, हिमालयीन वने, समुद्रकाठची वने अशा प्रकारे वनांचे विविध प्रकार आढळतात. सुरुवात आपण भारतातील पानझडी वनांपासून करणार आहोत. भारत हा उष्णकटिबंधीय देश असून भारतात मान्सून प्रकारचे हवामान आहे. देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे साधारणपणे जून ते सप्टेंबर या कालावधीत पाऊस पडतो. भारताचे एकूणच हवामान वर्षभर उष्ण असते. या नैसर्गिक स्थितीमध्ये पानझडी वृक्ष अधिक जास्त प्रकारे अनुकूल साधतात. ज्या प्रदेशात हजार ते दोन हजार मिलीमीटर दरम्यान पर्जन्यमान आहे तेथे पानझडी वृक्ष आढळतात. कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून या वनांतील वृक्ष पाने गाळतात. त्यामुळे भारताचे हवामान आणि पर्जन्यमान यांच्याशी जुळवून घेणाऱ्या साग, बांबू, वड, पिंपळ. आता बघूया हिमालयीन वने. हिमालयाच्या उंच भागात अतिशय थंड हवामान आहे. हिमालयीन पर्वतीय क्षेत्रातील जम्मू काश्मीरच्या काही भागांमध्ये हिवाळ्यात तापमान वजा चाळीस अंश सेल्सिअसपेक्षाही खाली येते. हिमवर्षावामुळे तेथील भूमी वर्षातील बहुतांश काळ हिमच्छादित असते. त्यामुळे हिमालयाच्या अतिउंचीच्या प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने आहेत. काटेरी झुडपी वने. भारतामध्ये ज्या भागात दीर्घकाळ कोरडा उन्हाळा व पाचशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य होतो अशा प्रदेशात काटेरी व झुडपी वने आढळतात. या वनस्पतींची पाने आकाराने लहान असतात. खैर, बाभूळ, खेजडी तसेच कोरफड, घायपात इत्यादी निवडुंगाचे प्रकार या प्रकारच्या वनस्पतींची उदाहरणे आहेत. ब्राझीलमधील सदाहरित वने. ब्राझीलमध्ये ज्या प्रदेशात वर्षभर पाऊस पडतो तेथे सदाहरित वर्षावने आढळतात. ब्राझीलचा वन्यप्रदेश व वन्यप्राणी दर्शवणाऱ्या नकाशाचे निरीक्षण करता सदाहरित वनांनी म्हणजेच विषुववृत्तीय वने ब्राझीलचा सर्वाधिक भाग व्यापलेला आहे. परिणामी या वनांमुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात प्राणवायू उपलब्ध होतो आणि कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. म्हणूनच ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना जगाची फुफ्फुसे असे संबोधतात. ब्राझीलमधील वन्यजीवन. जगातील अन्य कोणत्याही देशापेक्षा ब्राझीलमध्ये वन्यजीवनाची विविधता अधिक आढळते. पॅन्टानल या दलदलयुक्त प्रदेशामध्ये महाकाय ॲनाकोंडा आढळतात. तसेच ब्राझीलमध्ये मोठे गिनीपिग, मगरी, सुसरी, माकडे, प्युमा, बिबट्या इत्यादी प्राणी आढळतात. माशांच्या प्रजातीमध्ये समुद्रातील स्क्वॉडफिश तसेच नदीतील पिरान्हा व गुलाबी डॉल्फिन हे मासे येथील वैशिष्ट्ये आहे. ब्राझीलमध्ये आढळणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजातीमध्ये कोंडोर हा खूप उंचावर उडणारा मोठ्या आकाराचा पक्षी, विविध प्रकारचे पोपट, मकाव, फ्लेमिंगो यांचा समावेश होतो. तसेच लक्षावधी प्रकारचे कीटक हे सुद्धा येथील वैशिष्ट्ये आहे. अशा रीतीने विविधतेमुळे ब्राझीलमधील वन्यजीवन अतिशय समृद्ध आहे.
आता आपण ब्राझील व भारतामधील वनांचा ऱ्हास होण्याची कारणे बघणार आहोत. पहिलं आहे वाढते नागरिकीकरण. भारत व ब्राझील या दोन्ही देशात औद्योगिक विकासामुळे नागरी लोकसंख्येत वाढ होत आहे. शहरांच्या विस्ताराबरोबर तेथील सुविधांसंदर्भातील नियोजन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. उदाहरणार्थ, भारतामध्ये नवीन शहरांचा विस्तार होत असता तसेच शहरातील वाहतूक मार्गांचा विकास करण्यासाठी वृक्षतोड झालेली आहे. स्थलांतरित शेती हा उदरनिर्वाह स्वरूपाचा शेती प्रकार असून त्याकरता लागणारी जमीन वृक्षतोड करून किंवा जाळून मोकळी केली जाते. त्यानंतर या मोकळ्या भूखंडावर काही वर्ष शेती केली जाते. जेव्हा या जमिनीचा कस घटून उत्पादन कमी होते तेव्हा ती जागा सोडून दुसऱ्या जागी शेतीसाठी वृक्षतोड करण्यात येते. या प्रकारच्या शेतीला ब्राझीलमध्ये रोका म्हटले जाते, तर ईशान्य भारतात झूम म्हटले जाते. अशा प्रकारच्या शेती पद्धतीमुळे वारंवार जंगलतोड केल्यामुळे वनांचा ऱ्हास होत जातो. कशी वाटली तुम्हाला आजची माहिती कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.